Hello friends, welcome to my channel Allinonemansi. कलिंगड तर आपण आवडीने खातोच आणि त्याच्या साली सहसा आपण टाकूनच देतो, पण याच सालीपासून आज एक मजेशीर रेसिपी आपण पाहणार आहोत. या सालीपासून एक मस्त चमचमीत चविष्ट अशी भाजी आपण बनवणार आहोत आणि ही भाजी एवढी छान टेस्टीही लागते, पौष्टिकही असते. तुम्ही एकदा ही भाजी बनवून खाल ना तर मी नक्की सांगते, तुम्ही पुन्हा पुन्हा अशी भाजी बनवाल आणि मग कलिंगडाच्या साली कधी तुम्ही फेकणार नाही. रेसिपी एकदम साधी सोपी आहे. चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी सालींच्या मागे हा जो जाडसर भाग असतो तो चाकूच्या साहाय्याने आपण काढून टाकायचा आहे, कारण तो चवीला थोडासा म्हणजे कडू असा असतो, म्हणून आपण तो काढून वेगळा करायचा आहे. तर चाकूच्या साहाय्याने सर्व साली आहेत त्या अशा आपण सोलून घेऊया. आता ह्या सर्व साली मी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. आता ह्याला आपण बारीक कटिंग करून घ्यायची आहे. तर साधारण अशा छोट्या छोट्या फोडी त्याच्या आपण करून घ्यायच्या आहेत भाजीसाठी. तर इथे सर्व सालींच्या आपण बारीक अशा व्यवस्थित फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी पॅन गरम करत ठेवलेले आहे. त्यात साधारण जवळजवळ 2 चमचे असे तेल घेतले आहे. तेल छान कडकडीत तापले की फोडणीला घातलेली आहे मोहरी, पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे आणि अगदी चिमूटभर हिंग. आणि फोडणी छान तडतडली की मग घातलेला आहे 4 ते 5 कढीपत्ता आणि त्याच्यानंतर 1 चमचा मिरची आणि लसूण याचा ठेचा टाकलेला आहे. तर आता मिरची आणि लसूण आहे ते तेलामध्ये एक 10 ते 15 सेकंद छान परतून घ्यायचं आहे. लसूणचा थोडासा कच्चेपणा असेल तोही निघून जाईल आणि आपली फोडणीही छान अशी तेलामध्ये परतवल्यामुळे आपली भाजी मस्त अशी टेस्टी बनेल. तर अगदी 10 ते 15 सेकंद आपण हे छान परतून घेऊया. तर आता फोडणी परतून झालेली आहे. आता इथे घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा कांदा आणि तोही बारीक चिरून घेतलेला आहे. तर हा कांदाही आपल्याला आता मऊसूत होईपर्यंत शिजवायचा आहे. तर त्याला पहिला तेलामध्ये छान परतून घेऊया आणि झाकण ठेवून 1 मिनिटापर्यंत आपण हा कांदा शिजू द्यायचा आहे. तर आता 1 मिनिट झालेला आहे. पहा कांदाही छान मऊसूत झालेला आहे, छान शिजला आहे कांदा आपला. आता आपण घालणार आहोत बेसिक मसाले. तर पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळदी घातलेली आहे, पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि पाव चमचा लाल तिखट मसालाही घातलेला आहे. आता हे सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घेऊया. तर कलिंगड जसं चवीने गोड असतं तर सालीमध्येही तो गुणधर्म असतोच, पण म्हणून जरा भाजी थोडी टेस्टी व्हावी म्हणून आपण इथे हिरवी मिरची आणि लाल तिखट मसाला दोन्हीही थोड्या थोड्या प्रमाणात वापरलेला असेल. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मसाले तेलामध्ये आपण एक 10 ते 15 सेकंद छान शिजू देऊया, जेणेकरून आपली ग्रेव्ही असेल ती छान तयार होईल.
तर पहा, एक 10 सेकंदानंतर आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, आपल्या ग्रेव्हीला मसाले मस्त छान एकजीव झालेले आहेत. तर आता या स्टेजला ज्या आपण फोडी बारीक करून ठेवल्या होत्या कलिंगडाच्या सालीच्या, त्या सर्व आपण फोडी आता पॅनमध्ये आपण काढून घेऊयात. आता या सर्व साली व्यवस्थित ढवळून घेऊया. पूर्ण मिश्रण म्हणजे जो आपला मसाला आहे, फोडणी आहे, ती सालींना एकदम मस्त एकजीव झाली पाहिजे, म्हणून अगदी 1 मिनटं आपण हे छान असं परतून घेऊया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर सर्व भाजी इथे व्यवस्थित मिक्स झालेली आहे. तर आता सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि अगदी 2 चमचे पाणी घालायचे आहे. आणि आता ही भाजी झाकण ठेवून जवळजवळ 7 ते 8 मिनटं आपल्याला छान शिजू द्यायची आहे. तर जवळजवळ 7 मिनटं झालेली आहेत. तर बघा, भाजीला तेलही सुटलेले आहे, छान आपली भाजी तयार झालेली आहे, शिजलेली आहे मस्त, खूप टेस्टी अशी ही भाजी बनते. तर आता ह्या भाजीची टेस्ट अजून वाढवण्यासाठी आपण यात घालणार आहोत जवळजवळ 2 चमचे दाण्याचा कूट. तर दाण्याचा कूट टाकल्यामुळे भाजी थोडी अजून छान टेस्टी लागते, पण जर तुम्हाला नसेल घालायचा तरी काही हरकत नाही. दाण्याचा कूट हा पूर्णपणे ऑप्शनल पण आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलात तरीही भाजी मस्त टेस्टी चमचमीत बनते. तर इथे आपली भाजी रेडी आहे खाण्यासाठी. आता वरून आपण टाकूया फ्रेश फ्रेश कोथिंबीर आणि मस्त भाकरीबरोबर चपातीबरोबर आपण ही भाजी खाऊ शकतो. मग आहे की नाही बनवायला सोपी? तर आजचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Allinonemansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसहित. Thank you.